ह्या ज्या पुऱ्या आहेत आपण अगदी आगळ्या वेगळ्या बनवलेल्या आहेत आणि कशा बनवल्या, कशापासून बनवल्यात त्या तुम्हाला मी आता पुढे दाखवते बघा. कारण की थंडीच्या दिवसातला सगळ्यात भारी आयटम आहे हा, त्याच्यामुळे सगळेजण बनवून खा. पण कशा बनवायच्या हे मी तुम्हाला पुढे दाखवते. व्हिडिओ थोडासा पण स्किप करून बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कुठली वस्तू घ्यायची, गूळ किती घ्यायचा, काय किती घ्यायचं हे तो तुम्हाला आता पुढे समजेल. चला तर दाखवते मग. आणि लाल भोपळा बरं का, आणि हे पाऊण चमचा वेलची पूड आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. आता हा गूळ किसून घ्यायचा, डांगरही चांगलं किसून घ्यायचं आणि वेलची त्याच्यात टाकून हाताने चांगलं मळून घ्यायचं. याचं ह्या गुळाच्या आणि ह्या लाल भोपळ्याच्या याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच गव्हाचं पीठ घेऊन घट्ट गोळा मळायचा आणि घट्ट गोळा मळून झाला की मग त्याच्या पुऱ्या लाटायच्या. हां, हे बघा आता हे डांगर किसून झालेलं आहे आणि हा गूळ पण मी चाकूने बारीक करून घेतला आहे. आणि ही वेलची पावडर आता याच्यात टाकून घेतली, पाऊण चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, पूर्ण त्याचं असं पाणी करून घ्यायचं आणि याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घालायचं, याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही. आता थंडीचे दिवस आहेत तर हा लाल भोपळा शरीरासाठी खूप चांगला असतो. प्रत्येकाने ह्या पुऱ्या करून खावा, कारण की भोपळ्याची भाजी आपण कोणी खात नाही आहे, मुलं पण नाही खात आणि माणसं पण नाही खात. त्याच्यामुळे ही अशा पुऱ्या केल्या ना तर पुऱ्या आवडीनं सगळेजण खातात, म्हणून अशा पुऱ्या करायच्या. थंडीच्या दिवसात लाल भोपळा खाण्यासाठी खूप शरीराला आपल्या चांगला असतो, हीट तयार होते शरीरात. हे बघा असं पाणी करून घ्यायचं आणि जेवढं पीठ बसेल तेवढं त्याच्यात टाकायचं आणि घट्ट पिठाचा गोळा भिजवून घ्यायचा, जेवढं बसेल तेवढं. आता मी हे घेतलेलं आहे अंदाजाने, पण मला जर कमी प वाटलं पीठ तर मी अजून याच्यात पीठ थोडंसं टाकून घेईन आणि घट्ट गोळा एकदम भिजवून घ्यायचा छान. याच्यात मीठ वगैरे घालायचं नाही, फक्त वेलची पूड घालायची आणि चांगला सुंदर असा घट्ट गोळा भिजवून घ्यायचा. हां, हे बघा आता, हे बघा कसं छान एकदम सॉफ्ट ह्या पिठाचा गोळा तयार झाला. आता आता हा गोळा आपण एक दहा बारा मिनटं याच्यात वाटीत ठेवून देऊ आणि याच्यावर झाकण ठेवू दहा पंधरा मिनटासाठी आणि नंतर पुऱ्या लाटायला घेऊ. मग पुऱ्या लहान मोठ्या आपल्याला आवडतात त्या पद्धतीने लाटायच्या. कोणाला छोट्या आवडल्या तर छोट्या लाटायच्या, मोठ्या आवडल्या तर मोठ्या लाटायच्या. आपल्या घरात आपल्या पसंतीप्रमाणे पुऱ्या लाटायच्या ह्या. आणि झाकण ठेवून मी आता याला पंधरा मिनटं ठेवून देणार आहे. आता हे मळलेलं पीठ जे होतं त्याच्या मी इतक्या पुऱ्या झाल्यात, ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापायला आणि आता पुऱ्या झाल्या तर आपण तेल तापलं की नाही बघू आणि ह्या पुऱ्या आता आपण तळून घेऊया. मग आता तेल तापलं की नाही हे कळण्यासाठी आपण त्याच्यात थोडंसं असं टाकून बघायची. हां, तेल चांगलं तापलं आहे आता. आता ही एक एक करून अलगद पुरी सोडून घ्यायची आणि ह्या पुऱ्या जास्त पातळ नाही करायच्या, थोड्याशा जाडच ठेवायच्या आणि मंद आचेवरती तळून घ्यायच्या. आणि तीळ लावायचे वरती, आपल्याला आवडले तर तीळही लावायचे, म्हणजे थंडीच्या दिवसात तीळ पण पोटात जातात आणि लाल भोपळाही जातो, त्याला चांगलं डांगर म्हणतायत, म्हणजे लाल भोपळा पण पोटात जातो आणि तीळ पण पोटात जातात, गूळ पण पोटात जातो. थंडीच्या दिवसामध्ये हे खायला छानच आहे. ज्याला गोड आवडत असेल त्यांनी नक्कीच ह्या पुऱ्या करा, खूप सुंदर लागतात. आणि आता पूर्वी कसं ते डांगर शिजून वगैरे मग करायचं, मग त्याचं खूप पाणी व्हायचं आणि कितीही पीठ गव्हाचं टाकलं ना तरी ते असं घट्ट गोळाच होत नाही व्हायचा. तसं आता नाही, डांगर किसून घेतलं ना की पीठ, डांगर, गूळ सगळं व्यवस्थित बरोबर बसतं आणि त्याच्या पुऱ्याही छान होतात. आपल्याला जेवढ्या गोड पाहिजे तेवढ्या गोडही होतात आणि सुंदर लागतात. कमी वेळेत ॲटम होतो हा, जास्त वेळही लागत नाही. ह्या ज्या पुऱ्या बनवल्या आहेत ह्या मी मी सगळे जे काही रेसिपी बनवते ह्या सगळ्या पूर्वीच्या काळात जे लोक बनवायचे आपले आजी वगैरे त्या पद्धतीनं मी बनवते. तर मी तुम्हाला विनंती करते की जर तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्ही कुठून बघताय, तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.